की तुम्हाला एक सिंपल टेक्निक सांगतो की तुम्ही स्वतःला फक्त बॉडी लँग्वेजमुळे कॉन्फिडन्स केव्हा वाढत नाही हे आपण शेवटी बघू, पण कॉन्फिडन्स वाढवण्यासाठी बॉडी लँग्वेजचा उपयोग कसा होऊ शकतो हे आपण आधी समजून घेऊ. थोडक्यात 5-7 मुद्द्यात आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी लक्षात येतील. साधारणतः ज्यांच्यामध्ये कॉन्फिडन्स असतो त्यांची जी BodyLanguage आहे ती अगदी स्वयंस्पष्ट असते. आपल्याला पाहून त्यांचा अंदाज येऊन जातो त्यांच्या कॉन्फिडन्सचा. पण ती केवळ शरीराची हालचाल नसते, तर त्यांच्या सगळ्या लकबी, बोलण्याची पद्धत, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या सगळ्या गोष्टी त्या प्रोसेसमध्ये इन्व्हॉल्व असतात. आता आपण आपली जी BodyLanguage आहे ती सुधारून किंवा अपलिफ्ट करून आपला कॉन्फिडन्स वाढवू शकतो, ही गोष्ट खरी आहे. पण इथे एक मर्यादा लक्षात घेतली पाहिजे, ती ही की BodyLanguage जी आहे ते सायन्स नाही. तुम्ही BodyLanguage पाहिली, काहीतरी बॉडी लँग्वेजचं पुस्तक वाचलं आणि त्या टेक्निक्स जशा जशा तशा त्या व्यक्तीवर अप्लाय केल्या तर तुम्हाला परफेक्ट रिझल्ट भेटेलच असं नाही. आणि बॉडी लँग्वेजचा अभ्यास करून BodyLanguage प्रिटेंड पण केल्या जाऊ शकते, बॉडी लँग्वेजमध्ये एक ढोंग पण निर्माण केल्या जाऊ शकतं. त्यामुळे BodyLanguage पाहून तुम्हाला माणसाला ओळखताच येईल असं नाही. पण काही स्पेसिफिक स्वतः चेंजेस स्वतःच्या बॉडी लँग्वेजमध्ये जर केले तर मात्र तुम्हाला स्वतःमध्ये कॉन्फिडन्स जनरेट करता येऊ शकतो, हे खरं आहे. जर कॉन्फिडन्स वाढवायचा असेल तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट बॉडी लँग्वेजच्या संदर्भात जर कोणती असेल तर ती म्हणजे पॉवर पोजेस. तुमचे पाय शक्य तितके फाकलेले, हात असे फैललेले, बॉडी तुमची जितकी अशी तुम्ही विस्तारलेली असेल तितकी पॉवर पोज तुमची स्ट्रॉंग असते, हे लक्षात घ्या. या पॉवर पोजेसमुळे बॉडीमध्ये सिक्रेट होणारं जे टेस्टोस्टेरॉन आहे की जे कॉन्फिडन्सचं एक हार्मोन आहे, ते हार्मोन जास्त प्रमाणात सिक्रेट होते आणि कार्टिसॉल्स नावाचं जे स्ट्रेस निर्माण करणारं हार्मोन्स आहे ते कमी प्रमाणात सिक्रेट होते किंवा ते कंट्रोलमध्ये येते. आय कॉन्टॅक्ट जो आहे तो पण महत्वाचा असतो. साधारणतः त्यामुळे व्यक्तींना हा व्यक्ती आपल्या बाबतीत अटेंटिव्ह आहे, हा कॉन्फिडंट आहे, करेजियस आहे हे वाटू शकतं. तुमची मान खाली झुकलेली असेल तर त्यामध्ये कॉन्फिडन्स कमी आहे असं जाणवू शकते. तर ही काळजी तुम्हाला घ्यावी लागेल. पण हे सोशली बिहेव करत असताना, सोशली आपण जेव्हा वावरत असतो त्यावेळी या गोष्टी येतील. पण मुळात तुम्हाला एखादं काम करायचं आहे आणि स्वतःचा कॉन्फिडन्स वाढवायचा आहे तर पॉवर पोजेस ज्या आहेत त्या खूप महत्वाच्या आहेत की ज्यामध्ये तुम्ही तुमचं शरीर जे आहे ते जास्तीत जास्त विस्तारलेलं असते, पाठीचा कणा तुमचा स्ट्रॉंग असतो. आणि तुम्हाला सांगतो की तुम्हाला एक सिंपल टेक्निक सांगतो की तुम्ही स्वतःला फक्त सांगा की मला माझी BodyLanguage जी आहे ती एखाद्या कॉन्फिडंट व्यक्तीची करायची आहे आणि स्वतःची बॉडी तुम्ही हलवा, आपोआप तुमची बॉडी स्ट्रॉंग होऊन जाईल. पाठीचा कण्याकडे फक्त लक्ष द्यायचं आहे आणि आपोआप तुमची BodyLanguage positive व्हायला लागेल. सोबत पॉवर पोझेसची तुम्ही मदत घेऊ शकता. आणखीन एक गोष्ट या संदर्भात तुम्हाला मी सांगतो ती ही की तुमचा पोश्चर जितका रिलॅक्स असेल तितके तुम्ही जास्त कंपोज वाटू शकता, कॉन्फिडंट वाटू शकता. ही गोष्ट तुम्हाला लक्षात घ्यायची आहे. आणि हा कंपोजनेस जो आहे, ह्या जे रिलॅक्स पोश्चर आहे, हे तुमचं नॅचरली डेव्हलप होऊ शकते. तुम्ही फक्त पॉवर पोझेसकडे लक्ष देण्याची गरज आहे. बॉडी लँग्वेजच्या बाबतीत एक प्रॉब्लेम असा येतो तो म्हणजे अवेअरनेसचा. आपण स्वतःविषयी अवेअर नसतो, आपल्या बॉडी लँग्वेजविषयी अवेअर नसतो, ती कधी डाऊन होते कधी अप होते आणि त्यामुळे आपली BodyLanguage डाऊन होत राहते. त्यामुळे आपल्याला सतत अवेअर राहावं लागेल आणि सतत आपली BodyLanguage जी आहे ती पॉझिटिव्ह करत राहावी लागेल आणि त्यातून आपल्याला पॉझिटिव्ह BodyLanguage maintain करण्याची सवय लावावं लागेल. इथपर्यंत वर्क करावं लागेल की मग पॉझिटिव्ह BodyLanguage ठेवणं हा आपल्या सबकॉन्शियसचा एक भाग बनून जाईल. मग पॉझिटिव्ह BodyLanguage केव्हा काम करत नाही? पॉझिटिव्ह BodyLanguage केव्हा काम करत नाही हे समजून घेणं महत्वाचं आहे. समजा तुमची उद्या एक्झाम आहे, आता रात्रीचे 10 वाजलेले आहे आणि तुम्ही वर्षभरात काहीही वाचलेलं नाही आणि आता तुम्ही पॉवर पोजेस करत आहे, तुमची BodyLanguage पॉझिटिव्ह करत आहे आणि तुमची BodyLanguage पॉझिटिव्ह होऊही शकते, नो डाऊट. पण त्या पॉझिटिव्ह बॉडी लँग्वेजने इथे तुमचा कॉन्फिडन्स खरंच वाढेल का? नाही वाढणार. शेवटी केवळ BodyLanguage सुधारल्याने कॉन्फिडन्स निर्माण होत नाही. कॉन्फिडन्स हा प्रत्येक क्षेत्रात वेगवेगळा असू शकतो. म्हणजे समजा मला ट्रेडिंग करायचं असेल तर माझ्यात कॉन्फिडन्स राहील, परंतु मला जर शेती करायला सांगितलं की जी शेती मी पाहिली नाही, मी कितीही BodyLanguage पॉझिटिव्ह केली तर माझ्यात कॉन्फिडन्स येणं कठीण आहे किंवा शक्य नाही. तर तुम्हाला कॉन्फिडन्स हा फक्त बॉडी लँग्वेजमधून निर्माण करता येत नाही, तर तुम्ही साधना कशी करता, एखाद्या गोष्टीवर मास्टरी कशी मिळवता, स्वतःला कसं डेव्हलप करता, याच्यावर सुद्धा तुमचा कॉन्फिडन्स जो आहे तो अवलंबून असतो. पुष्कळदा तुम्ही स्वतःमध्ये रिझल्ट ॲपॅथी कशी निर्माण करता आणि केवळ कर्मावर फोकस कसं निर्माण करता ह्याच्यावर पण खूप गोष्टी अवलंबून असतात. त्याच्यामुळे ही गोष्ट लक्षात घ्या की आडात नाही तर पोऱ्यात कुठून येणार, ही मराठीत एक म्हण आहे, ती कॉन्फिडन्सच्या बाबतीत सुद्धा लागू पडते. आणि म्हणून मित्रांनो, तुम्हाला जर बॉडी लँग्वेजच्या माध्यमातून कॉन्फिडन्स वाढवायचा असेल तर पॉवर पोजेसचा तुम्हाला वापर करता येईल. तुम्हाला सतत अवेअर राहून स्वतःची BodyLanguage जी आहे ती अपलिफ्ट करता येईल आणि या अपलिफ्टमेंट नंतर तुमचा जो कॉन्फिडन्स आहे तो डेव्हलप होत राहील. पण या कॉन्फिडन्स अपलिफ्ट होण्याला तुम्हाला ॲक्शन्सची जोड द्यावी लागेल, तुम्हाला मास्टरी मिळवावी लागेल. ज्या ज्या गोष्टींमध्ये तुम्हाला कॉन्फिडन्स पाहिजे त्या त्या गोष्टींवर त्याच्यासाठी काम करावं लागेल. म्हणजे समजा एखादी एक्झाम आहे, तुमच्यासाठी ती कठीण आहे, पण तुमच्याजवळ भरपूर वेळ आहे, तर छोटे छोटे टार्गेट ठेवून आणि तुमची BodyLanguage पण पॉझिटिव्ह करत नेऊन तुम्ही कॉन्फिडन्स निर्माण करू शकता. परंतु त्याला स्पेसिफिक वेळ देणं, स्वतःच्या कृतींमधून त्या गोलकडे आपली वाटचाल सुरू करणं हे पण तितकंच महत्त्वाचं असतं. केवळ बॉडी लँग्वेजने कॉन्फिडन्स निर्माण होऊ शकत नाही, तर त्याला कृतीची, ॲक्शन्सची, प्लॅनिंगची सुद्धा जोड द्यावी लागते. जर ते असेल, योग्य माइंडसेट असेल, तर पॉझिटिव्ह लँग्वेज मग खूप महत्त्वाचा रोल तुमच्या कॉन्फिडन्सच्या बाबतीत निभावू शकते. इतकंच सध्या मी सांगतो. धन्यवाद.